नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. उद्योग व्यवसाय असेल, कोणत्याही प्रकल्पाचं उद्घाटन समारंभ असेल तर त्या कोणत्याही उद्योग व्यवसायाच्या कार्यक्रमाप्रसंगी एक कॉमन सूत्रसंचालन कसं करावं याचा नमुना पाठ या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रथम निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. एक, कार्यक्रमाची सुरुवात. नमस्कार मान्यवर, मंचावरील सर्व उपस्थित अतिथी मान्यवर यांचं मी स्वागत करतो. नव्या स्वप्नांचा, नव्या ऊर्जेचा आणि नवनिर्मितीच्या तेजस्वी प्रवासाचा आजचा हा शुभारंभाचा क्षण. एखाद्या स्वप्नाची पहिली पहाट म्हणजे उद्घाटन आणि त्या पहाटेचे साक्षीदार होण्याचं सौभाग्य आज आपला आपणा सर्वांना लाभलं आहे. दोन, फीत कापून उद्घाटन. या प्रसंगी असं सूत्रसंचालन करा. प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि तुमच्या उपस्थितीमध्ये या संस्थेचं उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. संकल्प, श्रम आणि ध्यास यांच्या एकत्रित प्रयत्नातून उभ्या राहिलेल्या या त्या व्यवसायाचं नाव घेऊन, उद्योग प्रकल्पाचं नाव घेऊन व्यवसायाच्या भविष्यातील समृद्ध प्रवासाची पहिली पायरी. मी विनंती करतो मान्यवरांना, त्यांनी पुढे येऊन फीत कापून या प्रकल्पाचा उद्घाटन समारंभ करावा. तर फीत कापली जात आहे आणि सुरू होत आहे गुणवत्ता, सेवा आणि विश्वास यांचा नवीन प्रवास. फीत कापताना टाळ्या वाजून या प्रकल्पाच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं आपण सकारात्मक विचार आणि बळ देऊया. तीन, दीप प्रज्वलन. अंधकावर अंधकारावर ज्ञानाचा, असत्यावर सत्याचा आणि दुर्बलतेवर शक्तीचा विजय दर्शवणारा दीप म्हणजे मंगल प्रतीक. या उद्योगाची वाटचाल प्रकाशमान आणि यशस्वी हो या शुभेच्छांसह मान्यवरांना दीप प्रज्वलनासाठी विनंती करतो. दीपाची ज्योत प्रज्वलित होताच सकारात्मकतेची ऊब संपूर्ण वातावरणात पसरली आहे. चार, प्रतिमा पूजन. यश मिळते ते प्र-, परिश्रमामधून, पण प्रेरणा मिळते ती आदर्श व्यक्तिमत्वातून. त्या आदर्शांना वंदन करून आजचा प्रवास सुरू करूया. मान्यवरांना विनंती आहे, आजच्या या उद्घाटन समारंभाप्रसंगी आपण श्री गणेशांच्या प्रतिमेचं पूजन करावं. जी प्रतिमा असेल त्याचं पूजनासाठी मान्यवरांना विनंती करावी. पाच, मान्यवरांचा सत्कार. या प्रसंगी सूत्रसंचालकांना असं बोलावं, समाजात ज्यांनी निष्ठेनं, प्रामाणिकपणे आणि कर्तृत्वानं आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे त्या सर्व मान्यवरांचा सन्मान करणं हे आमचं भाग्य. गौरवाने नतमस्तक होत आम्ही मान्यवरांचा सत्कार करतोय. पहिला सत्कार त्या व्यक्तीचं नाव आणि संयोजकांच्या हस्ते त्यांना शॉल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. दुसरा सत्कार क्रमानुसार असं वर्णन करता येईल. हा सत्कार केवळ पुष्पगुच्छांच्या नाही तर कृतज्ञतेचा आहे. सहा, प्रास्ताविक.
आपला व्यवसाय म्हणजे फक्त एक दुकान नाही, तर एक ध्येय, एक विचार आणि परिसराला दिलेली सेवा. या ठिकाणी सुरू होणारी ही सुविधा गुणवत्ता, सेवा आणि विश्वास या तीन स्तंभांवरती उभी आहे. या संस्थेचा उद्देश ग्राहकांना सर्वोत्तम अनुभव देणे, परिसरात रोजगार निर्माण करणे आणि व्यवसायातून समाजाला काहीतरी परत देणं हा आहे. संकल्प, संघर्ष आणि सातत्य यांच्या जोरावर आजची ही घडी आली आहे. मी विनंती करतो टिंबटिंब यांना की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. सात, उद्योजक प्रमुख व्यक्तींचं मनोगत. या प्रसंगी हे निवेदन करा. आता ज्या व्यक्तींच्या अथक प्रयत्नांमुळं हा उद्योग उभा राहिला त्यांचं मनोगत ऐकणं हा आपल्या सर्वांचा मान आहे. ज्यांनी स्वप्न पाहिलं, ज्यांनी मेहनत केली, ज्यांनी हे शक्य करून दाखवलं, त्यांच्या मनोगतासाठी आपण सर्व उत्सुक आहोत. तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन यांना विनंती आहे, यांनी मनोगत व्यक्त करावं. अशा पद्धतीनं मनोगतामध्ये असलेल्या मान्यवरांचं असं सूत्रसंचालन करा आणि मान्यवरांच्या मनोगतानंतर सूत्रसंचालकांना हे बोलावं. अत्यंत सुर सुंदर आणि प्रेरणादायी मनोगताबद्दल धन्यवाद हे विसरू नये. आठ, अवि अविस्मरणीय समारोप. उद्योजकता ही फक्त नोकरी निर्माण करणारी नाही, तर आत्मविश्वास निर्माण करणारी ऊर्जा आहे. स्वप्न साकार करण्याचं धाडस हीच खरी संपत्ती आहे. आजचा शुभारंभ अशाच तेजस्वी भविष्याचा खरं तर पाया आहे. शेवटी नऊ, आभार प्रदर्शन. आभार मानतो आज इथे उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं, ग्राहकांचं, शुभेच्छुकांचं आणि या कार्यक्रमाच्या यशात हातभार लावणाऱ्या प्रत्येक हाताचं. आपण दाखवलेला विश्वास, प्रेम आणि सहकार्य हा व्यवसायात दिवसेंदिवस उंच भरारी घेईल याची आम्हाला खात्री वाटते. धन्यवाद. आपला दिवस मंगलमय जावो. अशा रीतीनं कोणत्याही प्रकल्पाचं, कोणत्याही उद्घाटन असो व्यवसायाचं, तर त्या प्रसंगी कॉमनली असं सूत्रसंचालन करावं. तर हे निवेदन आपल्याला आवडले असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कमेंट्स करत नाही, कमेंट्स करा. धन्यवाद.